नमस्कार प्रेक्षकांना, Muramba या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता आत्याविरुद्ध रमा, सीमा आणि सोबतच आजीने अक्षयला सगळं काही सत्य सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र अक्षय आता आत्यावर विश्वास ठेवायला तयार नसतो आणि आता आत्या प्रचंड घाबरते. त्यामुळे आता ती लगेच नाटकं करू लागते, कारणं देऊ लागते की खरंच मला आता अगदी फारच वाईट वाटतं आहे की तू अशा तीन बायकांवर विश्वास ठेवतो आहे, जिची सध्याची मानसिक स्थिती एकीची चांगली नाही, दुसरीचा या घराशी काही संबंधच नाही, तिला आपलं चांगलं झालेलं बघवत नाही आणि तिसरी ती तर हे तिला तर मी या घरातच नको आहे, तिने मला देशाच्या बाहेर पाठवलं होतं, अशा तिघींवर तू विश्वास ठेवतो आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो, तू आजीबद्दल असं बोलते आहे. त्यानंतर मात्र आता पुढे ती म्हणते की जर काही असं सिद्ध झालं नाही तर, तेव्हा अक्षय म्हणतो, मला कुठल्याही कंडिशन नको आहे, जर काही असं सिद्ध नाहीच झालं तर मी एवढंच म्हणेन की माझी आत्या तशी नाहीये, पण जर का असं सिद्ध झालं तर मात्र माझ्यापेक्षा जास्त कोणालाही त्रास होणार नाही. एवढं मात्र अक्षय आता तिला बोलत असतो, कारण तिघींच्या बोलण्यामुळे अक्षयला विश्वास पटत असतो की आत्या वाईट आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मालविका पुन्हा पुरावे नष्ट करत असते. तेव्हा मात्र आता इकडे आत्या दाखवत असते की बघा आहे का इथे पुरावे. तर दुसरीकडे मात्र आता घरातील सगळ्यांना पुन्हा आश्चर्य वाटतं. आई आजी सांगू लागते की इथेच होते पुरावे, परंतु आता अक्षयच्या डोळ्यासमोरनं पुरावे गायब होतात. त्यामुळे आता पुन्हा प्रश्नचिन्ह उभं होतं आणि इकडे आता आत्या म्हणू लागते, यावरच एकच उपाय आहे, या रमाला आत्ताच्या आत्ता घर सोडून जायला इथून सांगा. त्यामुळे मात्र आता लगेचच रमा आत्याकडे रागाने बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.